नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा आता जवळच आले आहेत, म्हणजे अगदी उद्यावर गणपती बाप्पा येऊन ठेपले आहेत. तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर आपण गणपती बाप्पा बसवताना एक असा प्रभावी उपाय करायचा आहे की त्यामुळे आपल्या घरातील कर्ज फिटेल, दारिद्र्य, दुःख जे काही असेल, रोग, आजारपण ते सर्व दूर होतील. तर गणपती बाप्पाच्या पाटाखाली तांदुळासोबत ही एक वस्तू ठेवल्याने आपल्याला खूप मोठे लाभ होतात. म्हणजे आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होते. आपले मुलं कुठे इंटरव्ह्यूमध्ये मध्ये वगैरे जात असतील किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतील तरी देखील आपल्याला त्यामध्ये यश मिळते. तर गणपती बाप्पाच्या पाटाखाली गणपती बाप्पा बसवताना आपण ज्यावेळी पाट मांडतो आणि पाटाखाली आपण थोडे तांदूळ ठेवतो, तर त्या तांदळांसोबत आपल्याला थोडेसे मूग, अख्खे हिरवे मूग असतात ते देखील ठेवायचे आहे. यामुळे आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होते आणि आपले मुलं भविष्यात खूप मोठे होतात. तर ग गणपती बाप्पाच्या पाटाखाली आपण जे तांदूळ ठेवतो त्यासोबत आपण अख्खे मूग, हिरवे मूग ठेवायचे आहे. आणि गणपती बाप्पा बसवल्यानंतर आपण गणपती बाप्पांसमोर दोन हत्ती ठेवायचे आहेत. एक हत्ती असेल तुमच्याकडे तरीही चालेल, दोन असतील तर दोघंही हत्ती आपण गणपती बाप्पासमोर ठेवायचे आहे. तर हत्ती ठेवल्यामुळे आपल्या मानसन्मानामध्ये वाढ होते, आपली प्रतिष्ठा वाढते आणि आपले कर्ज वगैरे जे काही असेल ते फिटते, आपले आर्थिक चणचण दूर होते. त्यामुळे आपण ह्या वर्षी गणपती बाप्पा बसवताना नक्कीच गणपती बाप्पाच्या पाटाखाली अख्खे मूग ठेवायचे आहे तांदूळासोबत आणि गणपती बाप्पासमोर हत्ती ठेवायचे आहे. यामुळे आपल्याला यश मिळते आणि आपल्या घरामध्ये भरभरून धनधान्य येते. धन्यवाद.